लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी काँग्रेस पक्षाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ सोलापुरातील भाजपचा बालेकिल्ला मानला जाणारा शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून भव्य अशी रॅली काढून सर्वांचेच लक्ष वेधले चौक येथून वाजत गाजत पदयात्रेला सुरुवात होणार कन्ना चौक इथून वाजत गाजत पदयात्रेला सुरुवात झाली काँग्रेस शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते हातात झेंडे घेऊन सहभागी झाले होते उमेदवार प्रणिती शिंदे ठीक ठिकठिकाणी महिलांनी आक्षवण करून स्वागत केले हि जोडभावी पेठ शाटला कॉर्नर वस्ती गुरुदत्त चौक विश्रांती चौक बलिदान चौक मंगळवार पेठ पोलीस चौकी सराफकट्टा माणिक चौक दत्त चौक राजवाडी चौक नवी पेठ मेकॅनिक चौक भागवत टॉकीत छत्रपती शिवाजी महाराज चौक या मार्गे रवाना झाली सुशीलकुमार शिंदे ला सहभागी होऊन नंतर ते सिद्धेश्वर साखर कारखान्याकडे सुरेश हसापुढे यांच्यासोबत काडादी यांच्या मेळाव्याकडे रवाना झाले माजी आमदार आडम मास्तर माजी आमदार दिलीप माने माजी आमदार प्रकाश येलगुलवार माजी महापौर महेश कोठे काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सुधीर खरटमन शिवसेना नेते अमर पाटील भीमाशंकर मेहत्रे बाबा मिस्त्री अशोक निंबर्गे युएन बेरिया आरिफ शेख शिवा बाटलीवाला गणेश डोंगरे नलिनी कलबुर्गी जुबेर कुरेशी तिरुपती परकीपंडला संजय हेमगड्डी मनोज येलगुलवार प्रमिला तोपलवटे सध्या काळे अनुराधा काटकर यांच्यासह काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेना मार्क्सवादी कम्युनिस्ट का पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते अशाच नवनवीन अपडेट्ससाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सब्सक्राइब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका